हॅलो फ्रेंड्स, धावपळीच्या जीवनशैलीमुळे आरोग्याचं नुकसान होतं. कामाचे वाढते प्रमाण, अपुरा आहार, बाहेरचं खाणं, प्रदूषण, अपुरी झोप या सर्वांचा आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे आपल्या केसांच्या विविध समस्याला आपल्याला तोंड द्यावं लागतं. वयाच्या आणि वेळेच्या अगोदर केस पांढरा व्हायला लागले की आपण खूप परेशान होतो. वय झाल्यावर केस पांढरे झाले तर ठीक आहे, पण वयाच्या अगोदर पांढरे झाले की आपल्याला खूप चिंता वाटायला लागते. आजकाल हे प्रॉब्लेम आपल्या छोट्या छोट्या लहान मुला मुलीमध्ये पाहायला मिळते. आज आपण अशी रेमेडी पाहणार आहोत. ही रेमेडी केसांवरती लावल्यानंतर आपले केस काळे भोर, दाट, मजबूत तर होणार आहेत, त्याचबरोबर केसांचं गळणं तुटणं सुद्धा थांबणार आहे. ही रेमेडी तुमच्या केसांवरती लावून पहा, आपल्याला खूप सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. ही रेमेडी सर्वांसाठीच आहे. लहान मोठे, महिला पुरुष किंवा मुलं मुली सर्वांनीच ही रेमेडीचा खूपच छान रिझल्ट येणार आहे. आपले केस वयाच्या अगोदरच पांढरे होत असतील तर आपले केस मुळापासून काळे होण्यास सुद्धा मदत होणार आहे. त्याचबरोबर आपले केस सिल्की चमकदार सुद्धा होणार आहे. यामध्ये आपण नॅचरल असे घटक घातलेले आहेत आणि हेच घटक आपल्या केसांना काळे, मजबूत आणि दाट, लांब सडक सुद्धा व्हायला मदत करणार आहेत. आपल्या केसांना छान पोषण देऊन आपले केस मजबूत सुद्धा होणार आहेत आणि त्याचबरोबर केस आपले सिल्की, शाईन, चमकदार सुद्धा होणार आहेत. अतिशय सोपी अशी रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही रेमेडी कशा पद्धतीनं बनवायची आणि केसांवरती कशा पद्धतीनं अप्लाय करायची. चला तर मग आता रेमेडीला सुरुवात करू. त्यासाठी इथं आपल्याला लोखंडाचं भांडं लागणार आहे. तर इथे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. जर तुमच्याकडे कढई नसेल तर तुम्ही लोखंडी तवा सुद्धा इथं घेऊ शकता किंवा मग कोणतंही लोखंडी भांडं इथं तुम्ही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला सुरुवातीला घालायचं आहे शिकेकाई पावडर. तर शिकेकाई पावडर तुम्हाला अशा पद्धतीनं ऑनलाईनसुद्धा मिळून जाईल किंवा मग आता सध्या मार्केटमध्ये कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला शिकेकाई पावडर मिळून जाईल. तर इथं मी शिकेकाई पावडर घेतलेली आहे 1 चमचा. आणि आता यामध्ये आपण दुसरा घटक घालणार आहोत, तो आहे रिठा पावडर. तर इथं रिठा पावडरसुद्धा मी 1 चमचा घेतलेली आहे. आता तिसरा घटक आपण घालणार आहोत आवळा पावडर. 1 ते 2 चमचे आपल्याला इथं आवळा पावडर घ्यायची आहे. थोडीशी जास्त जरी झाली तरी काही हरकत नाही. आवळा पावडर आपल्याला इथं थोडीशी जास्तच घ्यायची आहे. आता हे तिन्ही साहित्य आपल्याला एकत्र करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या ज्या असतात त्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि छान याची पावडर तयार करायची आहे. हे तिन्ही साहित्य आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. आवळा, रिठा, शिकेकाई केसामधील अतिरिक्त तेल काढून टाकतं. त्याचबरोबर भारतीय संस्कृतीमध्ये आवळा, रिठा, शिकेकाई याचा वापर केसांच्या शुद्धीकरणासाठी सुद्धा केला जातो. आपले केस बळकट करून केसांना छान पोषण देतं आणि केस वाढवण्यास सुद्धा मदत करतं. त्यासाठी हे 3 घटक आपल्याला इथं प्रामुख्यानं लागणार आहेत. आता याच्या छान व्यवस्थित गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आपल्याला घालायचे आहे मेहंदी पावडर. तुमच्याकडे जे मेहंदी पावडर आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता. तुम्ही रेग्युलर जे मेहंदी वापरता ते मेहंदी तुम्ही इथं घेऊ शकता. तर इथं मी एक पॉकेट घेतलेलं आहे आणि हे आहे नेहाची ब्राऊन कलरची हे मेहंदी पॉकेट इथं मी घेतलेलं आहे.
मेहंदी घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मेहंदी म्हटल्यानंतर यामध्ये थोडंसं केमिकल्स आलंच आणि या केमिकल्समुळे आपल्या केसांवरती वाईट परिणाम होऊ नये म्हणून यामध्ये आपण नॅचरल असे काही घटक घातलेले आहेत. त्यामुळे आपल्या केसांना कोणतंही असं नुकसान होणार नाही आणि नॅचरल पद्धतीनं आपले केस कलर होणार आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून छान याचं स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे. रिठा पावडर केसांना बळ देते व केसांची जाडी वाढवायला मदत करतं. त्यामुळं केस मजबूत होऊन केस दाट, लांब आणि काळेभोर होतात. त्यामुळं केस गळणं, तुटणं किंवा मग टक्कल पडण्याची सुद्धा समस्या दूर होतात. शिकेकाई टाळूला सर्वांगीण पोषण देतं, केसांची वाढ चांगल्या प्रकारे करतं, त्याचबरोबर मॉइश्चरायझरचं सुद्धा काम करतं. केसांच्या सर्व समस्येवर आवळा, रिठा, शिकेकाई फायदेशीर आहे. रिठा, आवळा, शिकेकाई ही एक औषधी वनस्पती आहे आणि याचा वापर वर्षानुवर्ष केसांसाठी केला जातो. आवळा, रिठा, शिकेकाई हे आपल्या आजी आजोबाच्या काळापासून वापरला जात असत. पूर्वीच्या काळी केस काळे, दाट आणि लांब करण्यासाठी याचा वापर केला जात होता. आजकाल तुम्ही कितीही महागडे शॅम्पू वापरत असाल तरी त्यामध्ये भरपूर केमिकल्स असल्यामुळं केसांचं खूप जास्त प्रमाणात नुकसान होतं आणि ते नुकसान टाळण्यासाठी आज आपण नॅचरल पद्धतीनं हा पॅक तयार करणार आहोत. आवळा, रिठा, शिकेकाई हे आपल्या केसांना नैसर्गिकरित्या फायदा देतो. आवळा लोखंडी भांड्याच्या संपर्कात आल्यामुळं त्याचा कलर काळा होतो आणि तोच काळा कलर आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर असतो. आपल्या पांढऱ्या केसांना काळे करण्याचं काम आवळा आणि लोखंडी भांडं हेच करत असतं. त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी भांड्यामध्ये हे मेहंदीचा पॅक तयार करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता, आणखीन मी मेहंदी भिजवत आहे तोपर्यंत त्याचा कलर सुटायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला केसांचा लुक चेंज करायचा असेल किंवा मग केसांना बरगंडी कलर, ब्राऊन कलर करायचा असेल तर तुम्ही लगेचच हा पॅक केसांवरती लावू शकता, कारण हा पॅक लगेचच भिजवल्यानंतर हा पॅक लगेचच कलर सोडायला सुरुवात करतो. त्यासाठी हा पॅक तुम्ही तुमचे केस जर ब्राऊन कलर करायचे असतील तर लगेचच हा पॅक तुम्ही केसांवरती लावू शकता. आणि जर का तुम्हाला केसांना ब्लॅक कलर हवा असेल तर तुम्ही हे रात्रभरासाठी असाच पॅक झाकून ठेवायचा आहे आणि त्यानंतर केसांवरती लावायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता, हाताने मी थोडा वेळ मेहंदी भिजवलेली होती तर हाताचा सुद्धा कलर अगदी डार्क आलेला आहे. त्यामुळे केसांवरती सुद्धा अगदी सुंदर असा कलर येणार आहे. तर रात्रभरासाठी मी ही मेहंदी भिजत ठेवलेली होती, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा ब्लॅक याचा कलर आलेला आहे. यामध्ये आपण कोणतेही घटक घातलेले नाहीत, अगदी नॅचरल असे तीनच घटक घातलेले होते आणि तीन घटक घालूनच ही मेहंदी ब्राऊन कलरची मेहंदी एकदम ब्लॅक झालेली आहे आणि हाच ब्लॅक कलर आपल्या केसांवरती कलर करणार आहे. आवळा, रिठा, शिकेकाई यांचा सतत वापर केल्यामुळे केसांचं आरोग्य सुधारतं, आणि त्यामुळे केसांच्या अकाली समस्यापासून आपल्याला आराम मिळतो. आवळा, रिठा, शिकेकाई केसांच्या वाढीसाठी खूप चांगलं असं मानलं जातं. त्यासाठी आपण केमिकल्स असलेले प्रॉडक्ट न वापरता आपण घरच्या घरी अशा पद्धतीनं आपले केस नॅचरल पद्धतीनं नैसर्गिकरित्या काळेभोर, दाट, लांब आणि मजबूतसुद्धा बनवू शकतो. तर हा पॅक मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि यामध्ये जर तुमचे केस थोडेसे कोरडे असतील तर यामध्ये तुम्ही थोडंसं ॲलोवेरा जेल घालू शकता किंवा मग थोडंसं खोबरेल तेल घालू शकता आणि हे केसांवरती आपल्याला पॅक लावायचा आहे. अतिशय सुंदर असा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. एकदा नक्की करून पहा आणि याचा रिझल्ट आल्यानंतर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर हा पॅक अतिशय सुंदर असा इथं तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मेहंदीमुळे जर केस कोरडे होत असतील तर यामध्ये थोडंसं आपल्याला ऑइल घालायचं आहे. कोकोनट ऑइल घालू शकता मग किंवा मोहरीचं तेलसुद्धा तुम्ही थोडंसं यामध्ये घालू शकता. तर तुम्ही पाहू शकता अतिशय याला कलर आलेला आहे आणि हाच कलर आपले केससुद्धा काळेभोर व्हायला मदत करणार आहे. महिन्यातून फक्त एक वेळा हा पॅक आपल्याला केसांवरती लावायचा आहे. त्यामुळे आपले केस अतिशय सुंदर होणार आहेत, काळेभोर होणार आहेत, दाट होणार आहेत आणि मजबूतसुद्धा होणार आहेत. केस सिल्कीसुद्धा होणार आहेत, त्याचबरोबर मॉइश्चराईजसुद्धा होणार आहेत आणि केसांवरती सुंदर अशी चमकसुद्धा येणार आहे. नैसर्गिकरित्या आज आपण इथं मेहंदीचा पॅक तयार केलेला आहे आणि हा पॅक केसांच्या वाढीसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. आता हे मेहंदी केसांवरती कशा पद्धतीने लावायची हे पाहूया. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, केस स्वच्छ शॅम्पूने धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे ब्रशच्या सहाय्यानं किंवा मग हातामध्ये ग्लोव्ज घालून आपण हाताने सुद्धा हे केसांवरती लावू शकतो. आता हा पॅक केसांवरती सुकल्यानंतर आपल्याला 1 ते 2 तासांनी केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नॉर्मल पाण्याने आपल्याला केस स्वच्छ धुवायचे आहेत. त्यानंतर लगेचच आपल्याला शॅम्पू करायचा नाही, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही केसांवरती शॅम्पू करू शकता. हे रेमेडी नक्की ट्राय करा, अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या भागातून, कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.